राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली. पीएम किसानचे जर दोन हजार रुपये आले असतील तर आता काळजी करू नका, अजून रक्कम तुमच्या बँक खात्यात येणार आहे. होय, आता या ठिकाणी बघू शकता, राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima नुकसान भरपाई चा टप्पा आता पुढील वाटप करण्यास मान्यता मिळाली आहे. ज्या शेतकऱ्यांचे बांधवांच्या बँक खात्यात दोन हजार रुपये पीएम किसानचे आले असतील त्यांच्यासाठी तर सर्वात आधी पैसे सरकारच्या माध्यमातून पूर्ण वाटप केले जाणार आहे. आता पीएम किसान योजनेचे पैसे बऱ्याच जणांना मिळाले आहेत. ज्यांना मिळाले नाहीत त्यांना पुढच्या चोवीस तासात च्या आत सर्व पैसे मिळणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. मात्र आता उर्वरित शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काळजी करायची नाहीये. आता काही शेतकरी असे पण आहेत की त्यांना पीएम किसानचे पैसे भेटत नाहीयेत. मात्र तुम्हाला जरी पीएम किसानचा हप्ता भेटला नसेल तरी आता pik vima अनुदान व नुकसान भरपाई पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. आता काय अपडेट आहे, कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, कोणत्या तालुक्यामध्ये मिळणार, सर्व यादी सहित माहिती आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून नोटी नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वाच्या अपडेट पाहायला मिळतील. व प्रत्येक शेतकऱ्यांनी छोटंसं काम करायचंय, आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचंय, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात pik vima कधी मिळेल, अनुदानाचे पैसे कधी मिळतील त्याबाबतची बातमी आपण नक्की देणार आहोत. तर चला पाहूया. तर बघा, आता राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय जाहीर झालेला आहे. या ठिकाणी स्पष्टपणे सर्व माहिती दिसते. तर इकडे बघू शकता, मुख्यमंत्र्यांनी मोठी घोषणा केली, शेतकरी खुश झालेले असून पीएम किसानचा हप्ता आता जमा होण्यास सुरुवात झाल्याचं बघायला मिळालं. बऱ्याच जणांना पैसे मिळाले पण आहेत, बऱ्याच जणांना हप्ता भेटला पण आहे. तर आता ज्यांना हप्ता भेटला नसेल त्यांना पण मिळून जाईल, त्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. मात्र आता pik vima अनुदान व व नुकसान भरपाईची मोठी घोषणा ज्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता केलेली आहे. तसेच तुम्हाला माहीतच असेल की एकनाथ शिंदे म्हटले होते की आम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही, आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे टाकू. त्याचप्रमाणे आता शेतकऱ्यांना अनुदानाचे दहा हजार रुपये मंजूर झालेले आहेत. होय, हे दहा हजार रुपये प्रति शेतकरी म्हणजेच की प्रत्येक शेतकऱ्यांना दहा हजार रुपये हे अनुदानाचे मिळणार. त्यानंतर अठरा हजार रुपयापर्यंतची नुकसान भरपाई मंजूर झाली. बऱ्याच जणांना मिळाली आहे, ज्यांना मिळाली नसेल त्यांना आता आजपासनं वाटप सुरू होत आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासनं तुमच्या खात्यावरती डीबीटीद्वारे पैसे येण्यास सुरुवात होईल.